ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी.
भाग 20.
परमात्मा वस्तूचे स्वरूप कसं आहे? भाग 3. ओव्या आहेत 34 ते 36. ज्ञानदेव परमात्मा वस्तू कशी आहे, ती इंद्रियांनी का जाणून घेता येत नाही ते सांगत आहे. ज्ञानदेव म्हणतात, नाना बोधाची ये सोयरिके, साचपणे जेणे एके, नाना कल्लोळ मालिके पाणी जेवी. किंवा अनंत ज्ञानाचे व्यवहार झाले तरी त्या सर्व व्यवहार संबंधाला सत्यत्व देणारे जे एक ज्ञान असते, जसे लाटांच्या अनंत मालिकेमध्ये पाणी एकरूपाने असते, ते देखी जाते विण एकले देखते पण, हे असो आपण या आपण आपणची जे. जे पाहणेपणाशिवाय एकले पाहणेपण आहे, फार काय सांगावे, जे आपल्याला आपले आपणच आहे. जे कोणाचे नवतेनी असणे, जे कोणाचे नवता दिसणे, कोणाचे नवता भोगणे केवळ जो. जे कोणाचे न होऊन असणे, जे कोणाचे न होता दिसणे, जे कोणाचे न होता केवळ आनंद, असा जो परमात्मा. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, महार्णवी नाना उठावे कल्लोळ, पाणीच केवळ परित्यात, नाना पदार्थांची तैसे भिन्न ज्ञाने, प्रकाशती जेणे ज्ञाने एके. ऐसी नाना बोधी एकची चिदघन, नांदे वस्तू जाण स्वभावेजी. देखत्या वाचवून द्रष्टेपण देख, एकलीच एक असे जीका. बहु बोलो काय स्वभावे करोन, आपुली आपण ठाईच जी. जियेचे अस्तित्व असे स्वयंसिद्ध, भोगिते आनंद स्वरूपेजी. प्रकाशवी नित्य आप आपणासी, केवल जी ऐसी आत्मवस्तू. व्यवहारात ज्ञान हा शब्द अनेक प्रकारच्या ज्ञानांना लावला जातो. समर्थ रामदासांनी दासबोधात अशी अनेक प्रकारची ज्ञाने सांगितली आहेत. नाना विधविद्या, नाना कला, वेदाध्ययन, भूतमात्र, रत्ने, धातू, वृक्ष वगैरेंची परीक्षा करणे, त्यांचे स्वरूप ओळखणे म्हणजे ज्ञान नाही. मग ज्ञान म्हणजे काय? तर या सर्व ज्ञानाला जे आधारभूत असते त्याचे ज्ञान करून घेणे म्हणजे ज्ञान. समर्थ म्हणतात, ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण, शुद्ध स्वरूपाची आपण, या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणीजे श्रुती. ज्ञानदेव लाटांच्या उदाहरणाने ही गोष्ट स्पष्ट करतात. समुद्राच्या पृष्ठभागावर असंख्य लाटा उमटत असतात. वायूमुळे पाण्यावर लाट निर्माण होते. कालांतराने पाण्यातच विरून जाते. क्षणभर ते पाणी लाट वा तरंग असं नाव धारण करतं, आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी उंचावतं आणि नंतर तिचं रूप पुन्हा पाण्यातच विलीन होतं. पण मूळचे पाणी त्यामुळे विकारवश होत नाही. त्या पाण्यात काही घडले मोडले असं होत नाही. त्या सर्व लाटांना एक पाणीच आधारभूत असतं.
त्या मूळ पाण्याचा आधार असतो म्हणूनच त्या लाटपणा प्राप्त करू शकतात. तसेच शुद्ध सत आपल्या शक्तीने, आपल्या आवडीने एक क्षणभर स्पंदन उठवते. एकोहम बहुस्याम अशा या बहु होण्याच्या आवडीमुळे, स्फूर्तीमुळे एखादा तरंग निर्माण होतो. पण हे तरंग रूपाने निर्माण झालेले जगत हे परमात्मा स्वरूपच असतं. हे ज्ञान हे मुख्य ज्ञान आहे. मूळ आधारभूत पाणी, लाट अशी सोयरीक असते. तसेच इतर सर्व ज्ञाने व त्या सर्व ज्ञानांना आधारभूत असणारे ज्ञान यामधील सोयरीक संबंध जाणून घेतला पाहिजे. त्या मूळ ज्ञानाच्या आधारावरच इतर सर्व ज्ञाने आपापले व्यवहार करू शकतात. आता ते आधारभूत ज्ञान कसं आहे म्हणून सांगावं? ते देखत जाते विण एकले देखतेपण असं आहे. ते पाहणेपणा विण पाहणारे असं आहे. ते एकले एक असं आहे. ते आपले आपण आहे म्हणजे अद्वितीय आहे. ते आपला आपणच सोयरा आहे. पाहणे म्हटलं की द्रष्टा, दृश्य, दर्शन अशी त्रिपुटी आली. पण अशी त्रिपुटी त्या ज्ञानस्वरूप आत्म्याच्या ठिकाणी नसते. तो केवळ पाहणेपणाने युक्त असतो. त्या ज्ञानरूपानेच स्वतः अबाधित राहून विकार न पावता हा सृष्टीभास निर्माण केलेला आहे. आपण या आपण आपणची जे, यातून ज्ञानदेव सांगतात की ते ज्ञानरूप आत्मतत्व आपणच आपल्याला पाहत असतं. पाहणारेच पाहणे पण असतं. तेथे विषय विषयी असा संबंध नसतो. त्याच्याकडे देखते पण असते, पण ते दृश्यत्वे विण असते. एकूण पाहणेरूप असणे हेच त्याचे स्वरूप आहे. काही न होऊन असणे, विषय न होऊनही दिसणे व विषय नसूनही पाहणे असं ते आहे. भोगताही नाही, भोग्यही नाही. भोगता भोग्य भोग अशी त्रिपुटी त्याच्या ठिकाणी नाही, तर तेच भोगता रूपही आहे व भोग रूपही आहे. विषयांपासून आनंद मिळवणे अशी गोष्ट त्याच्या ठिकाणी नाही, तर ते स्वतः आनंद रूपच आहे, असं वर्णन ज्ञानदेवाने केलं आहे. येथपर्यंत ज्ञानदेवाने दृष्टीसृष्टी पक्षाचं सारभूत वर्णन केलं. त्यामुळे कदाचित चांगदेवांच्या मनात शंका निर्माण होईल की अद्वैत अशा आत्मस्वरूप ज्ञानदेवांचं सांगणं व आपलं ऐकणं कसं झालं असेल. त्याचं निरसन ज्ञानदेवाने 37 ते 40 या ओव्यात केलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.